नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजच्या हवामानाचा साप्ताहिक अंदाज व कृषी तज्ज्ञांचा सल्ला या भागामध्ये मी जालिंदर साबळे, कृषी हवामानशास्त्रज्ञ, हवामानशास्त्र विभाग पुणे आपले स्वागत करतो. तर आपण बघूयात मागील आठवड्यामध्ये राज्यामध्ये पावसाची परिस्थिती काय होती. आपण या नकाशामध्ये पाहू शकता की एकोणतीस ऑक्टोबरपर्यंत राज्यातील बहुतेक सर्व जिल्हे हे गडद निळ्या रंगामध्ये किंवा फिकट निळ्या रंगामध्ये दाखवलेले. याचाच अर्थ असा की राज्याच्या सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस हा सरासरीपेक्षा अधिक झालेला आहे. गेल्या चार पाच दिवसांपासून आपण पाहतोय की राज्यामध्ये पाऊस हा होत आहे आणि त्यामुळे जी सरासरी आहे या आठवड्याची ती पावसाने ओलांडलेली आहे. सध्याचं जर चित्र पाहिलं आपण इन्सॅट थ्री डी उपग्रहाचं, तर आपण या ठिकाणी पाहू शकता की गुजरात आणि महाराष्ट्राच्या किनाऱ्यावरती एक डीप डिप्रेशन तयार झालेले आहे. त्याचप्रमाणे मोन्था चक्रीवादळ हे जमिनीलगत येऊन जमिनीवरती येऊन सध्या त्याचे एक लो प्रेशरमध्ये रूपांतर झालेले आहे. या दोन्ही सिस्टीममुळे पुढील दोन दिवस राज्याच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यताही निर्माण झालेली आहे. पुढील पाच दिवसासाठी जर राज्याचा पर्जन्यमानाचा विचार केला तर आपण पाहू शकता की आज म्हणजे एकतीस ऑक्टोबर रोजी उत्तर कोकणामध्ये बहुतेक ठिकाणी, दक्षिण कोकणामध्ये अनेक ठिकाणी, तसेच मध्य महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी, विदर्भात काही ठिकाणी तर मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता दिसून येत आहे. शनिवारी म्हणजे एक नोव्हेंबर रोजी कोकण आणि विदर्भामध्ये काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकतो. त्यानंतरच्या तीन दिवसात राज्याच्या सर्वच विभागात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. या हवामानाच्या अंदाजाबरोबरच पावसाचे काही इशारे देखील हवामान विभागाने दिलेले आहेत. कोकण <clears throat> विभागातील पालघर जिल्ह्यामध्ये आणि मध्य महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्याच्या घाट क्षेत्रामध्ये जोरदार पावसाची शक्यताही आज हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्याचप्रमाणे जे जिल्हे पिवळ्या रंगामध्ये दाखवलेले आहेत या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह पाऊस होऊ शकतो. त्याचप्रमाणे पुढील पाचही दिवस राज्याच्या विविध जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह तुरळक पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. या हवामानाच्या अंदाजाबरोबर पुढील दोन आठवड्याचा जर पर्जन्यमानाचा अंदाज बघायचा झाला तर आपण पाहू शकता की एकतीस ऑक्टोबर ते सहा नोव्हेंबर या कालावधीमध्ये राज्याच्या कोकण आणि मराठवाडा या विभागांमध्ये सरासरी इतका पाऊस होण्याची शक्यता आहे, तर मध्य महाराष्ट्र व विदर्भामध्ये तो सरासरीपेक्षा अधिक होण्याची चिन्हे आहेत. एकंदरीतच राज्यात सहा नोव्हेंबरपर्यंत पावसाची शक्यताही दिसून येत आहे. त्यापुढील आठवड्यात म्हणजे सात नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर या कालावधीमध्ये कोकणामध्ये सरासरी इतका, मध्य महाराष्ट्रात सरासरीपेक्षा कमी, तसेच मराठवाडा व विदर्भामध्ये सरासरीपेक्षा खूप कमी पाऊस होईल. एकंदरीतच सात तारखेनंतर राज्यामध्ये साधारणतः पावसाची उघडीप मिळण्याची शक्यता आहे.
एकतीस ऑक्टोबर ते साधारणतः सहा नोव्हेंबर या कालावधीमध्ये आपण पाहू शकता राज्य हे पिवळ्या रंगामध्ये दाखवले आहे. याचाच अर्थ राज्यामध्ये साधारणतः एक ते पाच मिलीमीटर या प्रमाणामध्ये पाऊस होण्याची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. त्यापुढील आठवड्यात मात्र राज्य हे सफेद रंगामध्ये दिसून येत आहेत. फक्त दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या काही भागामध्ये एक ते पाच मिलीमीटर पावसाची शक्यताही दिसून येत आहे. या हवामान अंदाजाबरोबरच जर कृषी सल्ला पाहायचा झाला तर आपण पाहू शकता की कोकण विभागामध्ये भात व नागली पिकांची काढणी ही जेव्हा जेव्हा पावसाची उघडीप मिळेल तेव्हा टप्प्याटप्प्याने करावी. पीक कापून शेतामध्ये ठेवू नये. कापलेल्या भात पिकाची सो जोडणी शक्य नसल्यास भात पेंढा एकत्रित करून प्लास्टिक कागदाने झाकून ठेवावा. आंबा व काजू पिकावरील कीटकनाशक व बुरशीनाशकांच्या फवारण्या दोन दिवस पुढे ढकलाव्यात. भुईमुग हव हळद पिकामध्ये पाणी साठू देऊ नये. नवीन लागवड केलेल्या फळझाडांना आधार द्यावा. मध्य महाराष्ट्र विभागामध्ये पक्व झालेल्या भात, नाचणी, भुईमुग आणि खरीप ज्वारी इत्यादी पिकांची काढणी करून घ्यावी. पावसाची शक्यता असल्याने काढणी केलेला शेतमाल सुरक्षित ठिकाणी ठेवावा. जमिनीमध्ये ओलाव्याचे प्रमाण पाहून व वापसा असताना दहा नोव्हेंबरपर्यंत गहू पिकाची पेरणी करून घ्यावी. कापूस पिकातील वीस ते तीस टक्के बोंडे फुटल्यानंतर पहिली वेचणी करून घ्यावी. त्यानंतर पंधरा ते वीस दिवसाच्या अंतराने अनुक्रमे दुसरी व तिसरी वेचणी करावी. रांगडा कांदा लागवड ही पूर्ण करावी. भात खाचरातील जास्तीचे पाने काढून टाकण्याची व्यवस्था करावी. सध्याच्या ढगाळ पाऊस व दमट हवामानामुळे कांदा पिकावर फुलकिडींचा व करपा रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यास नियंत्रणासाठी डायमेथोएट तीस टक्के ई सी पंधरा मिली किंवा लॅम्बडा सायहेलोथ्रिन पाच टक्के ई सी सहा मिली प्रति दहा लिटर पाण्यातून फवारावे. मराठवाडा विभागामध्ये देखील पावसाची शक्यता लक्षात घेता कापूस पिकाची वेचणी सुरू ठेवून काप वेचणी केलेला कापूस हा सुरक्षित ठिकाणी साठवावा. खरीप हंगामात झालेल्या जास्तीच्या पावसामुळे जमिनीत ओलावा वाढला असून रब्बी हंगामामध्ये घेतल्या जाणाऱ्या पिकांमध्ये बुरशीजन्य मर रोगाचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे रब्बी पिकांची पेरणी करताना बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करूनच पेरणी करावी. सूर्यफूल लागवडीसाठी मॉडर्न एस एच वीस अडतीस, भानू एल एस आठ, एल एस अकरा किंवा के बी एस एच चव्वेचाळीस, एल एस एफ एच पस्तीस, एल एस एफ एच एकशे एकाहत्तर या संकरित वाणांची निवड करावी. तूर पीक हे सध्या फुलोरा अवस्थेत असून किडींचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी क्युनॉलफॉस पंचवीस टक्के ई सी अठ्ठावीस मिली किंवा इमिमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के एस जी चार पूर्णांक पाच मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून स्वच्छ वातावरण असताना फवारणी करावी.
विदर्भ विभागात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे शेतकरी बंधूंनी परिपक्व अवस्थेत धान पिकाची कापणी दोन दिवस पुढे ढकलावी. धान पिकाची मळणी करून बियाणे सुरक्षित कोरड्या ठिकाणी साठवणूक करावी. कीटकनाशक, बुरशीनाशक फवारणीची कामे व खते देण्याची कामे दोन दिवसाकरता पुढे ढकलावीत. ढगाळ वातावरणामुळे तूर पिकावर पाने खाणाऱ्या अळींचा प्रादुर्भाव आढळून आल्यास व्यवस्थापनासाठी पाच टक्के निंबोळी अर्काची दहा लिटर पाण्यात मिसळून दोन दिवसांनंतर फवारणी करावी. गहू पिकाची पेरणी करण्यासाठी नोव्हेंबरच्या पहिला पंधरवडा हा सुयोग्य आहे. गहू पेरणीपूर्वी बियाण्यास थायरम किंवा टिवॉक्स पंच्याहत्तर टक्के दोन पूर्णांक पाच ग्रॅम प्रति किलो या प्रमाणात बीज प्रक्रिया करावी व नंतर पी एस बी व ॲझोटोबॅक्टर अडीचशे ग्रॅम प्रति दहा किलो बियाण्यास लावून नंतर पेरणी करावी. धन्यवाद.